नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे अनेक मंत्री आले होते. या प्रसंगी मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलेल्या भाषणाचा हा वृत्तांत.
जय सेवालाल. आजच्या या पवित्र कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते नामदार दादाजी भुसे साहेब, माझे मित्र आणि या विभागाचे मंत्री महोदय आदरणीय संजय राठोड साहेब, सगळे संत महंत, व्यासपीठावर उपस्थित सगळे प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सगळ्यांना सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज संजू भाऊ तुमच्यामुळे आम्हाला सुद्धा सेवालाल महाराजांचं दर्शन झालं, त्यामुळे आता कोणत्याच विरोधकाची थंडी वाजणार नाही असं काम तुम्ही करून टाकलं. आगो तर भिया आगो. सांगायचा अर्थ असा आहे की संजू भाऊ राठोड हे आमचे चांगले मित्र आहे आणि असा कुठलाच भाग नाही की जिथे गोर बंजारा समाज राहत नाही. माझ्याही मतदारसंघामध्ये जवळपास 8-9 हजार मत आहे. या समाजामध्ये सरकार निवडून आणण्याची ताकद एवढा मोठा हा समाज आहे. त्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि दोघं उपमुख्यमंत्र्यांनी जे संजय भाऊंनी मागितलं, माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात हुशार मंत्री जर मला महाराष्ट्रामध्ये कोणी असेल तर हा पठ्ठा आहे. अरे 725 कोटी रुपये मुख्यमंत्र्यांवर काय जादू टाकले. जय सेवालाल केले की पैसे, जय सेवालाल केले की पैसे. आणि हा समाज गोरगरीब समाज हा इमानदार समाज आहे, न झुकणारा समाज आहे, सेवालाल महाराजांची सेवा करणारा हा समाज आहे. मग ऊस तोडेल, मजुरीला जाईल, पण कोणासमोर कटोर न फिरवणारा हा आमचा मजबूत समाज आहे. आणि आज तुम्ही किती कामं केले याला महत्व नाही. हे संत महंत इकडे बसले आहेत. आयुष्यामध्ये नाव कमवायचं असतं. एकनाथ शिंदे साहेब आणि तुमचं नाव, दोघं उपमुख्यमंत्र्यांचं नाव आणि गाड्याबरोबर आमच्या नाड्यांचं नाव, जोपर्यंत सूर्यचंद्र राहतील तोपर्यंत या मंदिरावर तुमचं आणि आमचं नाव सुद्धा राहणार आहे.
आणि मला खात्री आहे की आज या विकासाच्या पर्वाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि शिक्षणाला जाण्याकरता मुला मुलींची सोय वसतिगृह करण्याचं काम हा बहादर करतोय. मी तर सांगेल की असं काम समाजाकरता करणं, आपण समाजाचं देणं लागतो. ज्या समाजावर आपण निवडून येतो त्या समाजाचं काम करणं आपलं कर्तव्य असतं. ते कर्तव्य तू निभवण्यामध्ये संजीव भाऊ पुढं झालास. खरं म्हणायला गेलं तर तिकडं राम मंदिर उभं राहिलं हे मोदी साहेबांच्या आशीर्वादानं, आणि इकडं हे पोहरादेवीचं मंदिर उभं राहिलं एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उभं राहिलंय. देव आपल्या माग आहे, संत आपल्या माग आहे. साहेब, हा समाज असा आहे, जिसको साथ देता है मुंडी कट जाएंगी, पीछे नहीं हटता है. आता 7-8 दिवसापूर्वी एक सण झाला, बोकड तांडून कापायचं, मला काही सांगता येणार नाही ते काय होते, ते काय होतं, हा नवस डायरेक्ट टांगलेले असतात प्रत्येक घरात. म्हणजे तुमचं तर कठीण आहे. आणि माझ्या माय बहिणीला तर धन्यवाद दिला पाहिजे. एवढीशी पोरगी त्या ठिकाणी आरती म्हणायला होती. तेराव बघा सगळं गेलं. ही संस्कृती जोपासणाऱ्या माझ्या माय बहिणीला सुद्धा मी नतमस्तक होतो की असा आमचा हा समाज, संस्कृती जपणारा समाज, एकनिष्ठ राहणारा समाज, सेवालालाची भक्ती करणारा समाज, त्याला मी माझे वंदन करतो. भरपूर वेळ झालाय, तुम्ही उन्हामध्ये बसलेले आहेत, आपला जास्त वेळ घेत नाही. पण निश्चितपणाने जिथं जिथं संजीव भाऊला मदत लागली तिथं तिथं आम्ही दोघं भाऊ, दोघं दाढीवाले, बिना दाढीवाल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि देणारा सुद्धा माणूस वरती जो बसलाय तो पण दाढीवाला बसलाय, त्याच्यावरती जे पंतप्रधान बसले आहे ते पण दाढीवाले बसले आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. जय सेवालाल.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.